आषाढी एकादशीचे औचित्य साधून कोरेगावात कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालयात वृक्षदिंडी, बालगोपाळांनी दिला वृक्षारोपणाचा संदेश. शालेय विद्यार्थ्यांमध्ये वृक्षारोपणाच्या चळवळीबाबत जनजागृती झाली पाहिजे, त्यांना वृक्ष संवर्धन आणि वृक्षारोपण याबाबत सविस्तर माहिती व्हावी या उद्देशाने आषाढी एकादशीचे औचित्य साधून कोरेगावातील दी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालयात वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमास विद्यार्थ्यांसह पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिक्षण विस्तार अधिकारी वनिता मोरे व संगीता नलवडे यांच्या हस्ते वृक्षदिंडीचे पूजन करण्यात आले. यावेळी शिक्षण विभागातील अधिकारी समन्वयक नेमाडे, बाबर डोईफोडे उपस्थित होत्या. मुख्याध्यापिका मधुमती अनिल विरकर यांनी वृक्षदिंडी आयोजनामागील भूमिका विशद केली. यावेळी शिक्षिका वाघमोडे, गोविलकर, पवार, भोईटे, नेटके, देशमुख, बागाव, यादव, केंजळे, मदने, भोसले आदी शिक्षक व शिक्षिका उपस्थित होत्या. वारकऱ्यांच्या पोशाखात विद्यार्थ्यांनी वृक्षदिंडी काढली. यावेळी विठुरायाच्या मुखातून बाळ गोपाळ यांनी सर्वसामान्यांना वृक्ष लागवडीचा संदेश दिला. कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालयाच्या अभिनव दिंडीचे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. झाडे लावा, झाडे जगवा, झाडांपासूनच मिळेल स्वच्छ सुंदर हवा, ऑक्सिजन असे समाजोपयोगी संदेश लिहिणारे बोर्ड अनेक विद्यार्थ्यांच्या हातामध्ये दिसत होते.